विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर आता आमदार आणि नेत्यांच्या पक्षातून या पक्षात जाण्याच्या गोष्टी आता सातत्यानं पुढे येत आहेत. त्यावरच आता भुजबळांनी टीका केली आणि प्रतिक्रिया दिली. विधानसभेच्या उमेदवारीसाठी Ayaram Gayaram होणार असं म्हणत त्यांनी हर्षवर्धन पाटील यांनी राशपमध्ये जो प्रवेश केला त्यावर प्रतिक्रिया दिली आहे.
इकडे तीन पक्ष आहेत, इकडे तीन पक्ष आहेत, दोघांना तिकीट मिळणार आहे, एक एक एक. ज्यांना तिकीट नाही मिळणार ते इकडचे तिकडे, तिकडचे इकडे जे आहेत ते जाणार आहे. इकडे पण Ayaram Gayaram होणार आहे, तिकडे पण Ayaram Gayaram होणार आहे. तर त्याच्यामध्ये फार आता काही नाविन्य आहे असं काही वाटण्याचं काही कारण नाही. आता आणखी जोरात काही लोक जे आहेत, एखाद्याच्या वाट्याला एखादा एखाद्या पक्षाच्या वाट्याला ती जागा येते, परंतु त्याच्याकडे उमेदवार जर योग्य नसेल, मजबूत नसेल, तर दुसरीकडचा तो उमेदवार ते कोण इच्छुक असेल तर त्याला ते घेणार.